कामदेवात श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा सुरू झालेली आहे आणि सोलापुरात वाहतुकीच्या मार्गात बदल केलेले आहेत कशा प्रकारे बदल करण्यात आलेले आणि किती नवीन एकल तयार करण्यात आले बेसिकली बारा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा संपन्न होणार आहे त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये भाविक सोलापूरमध्ये येणार आहेत तसेच बारा ते सोळाच्या दरम्यान नंदी ध्वजांची मार्गावरनं मिरवणूकसुद्धा निघणार आहे तर त्या अनुषंगानं नंदी ध्वजाचा जो मार्ग आहे मिरवणूक मार्ग आहे त्या मार्गावर आपण वाहतुकीस बंदी केलेली आहे आणि त्याच्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेले आहेत त्यासोबतच तेरा तारखेला अक्षता सोहळा हा मुख्य कार्यक्रम होणार आहे त्या अनुषंगानं सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये आपण नो व्हेकल झोन डिक्लेअर केलेला आहे आणि त्या ठिकाणी कोणत्याही व्हेकलला परवानगी नाही पार्किंगला आणि येण्यासाठी देखील सोलापूर काय सिद्धेश्वर यात्रेच्या दरम्यान जे सिद्धेश्वर मंदिराकडे येणारे जे भाविक आहेत त्यांनी कृपया जे पार्किंग प्लेसेस निर्धारित केलेले आहेत मग त्याच्यामध्ये दे हरिभाई देवकरम प्रशाला असेल हुतात्मा मंदिर हुतात्मा स्मारक पार्किंग जे आहे त्या ठिकाणी असेल नॉर्थ कोट मैदान प्रशाला असेल या ठिकाणी पार्किंग करावं आणि सिद्धेश्वर मंदिराकडे यावं सिद्धेश्वर मंदिराकडे कोणीही आपलं व्हेकल यात्रा काळामध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करू नये